माधुरी मिसाळ यांनी संजय शिरसाट यांच्या खात्याची बैठक घेतली होती. त्यानंतर यावर वाद झाला होता. संजय शिरसाट यांनी माधुरी मिसाळ यांना पत्र सुद्धा लिहिलं होतं आणि या पत्रातून संताप सुद्धा व्यक्त केला होता. मात्र आता शिरसाट मिसाळ वादावर अखेर पडदा पडलेला आहे अशी सूत्रांची माहिती समोर येते आहे. सामाजिक न्याय विभागाच्या कामाचं मुख्यमंत्र्यांकडून कौतुक केलं गेलंय आणि या वादावर पडदा पडलेला आहे. समन्वयातून उत्तम काम करण्याच्या मुख्यमंत्र्यांनी सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. माधुरी मिसाळ यांच्यासोबत आपण एक दिवसापूर्वी या संदर्भात चर्चा केली होती. त्यावेळेस त्यांनी या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी बोलून पुढील निर्णय घेऊ असं म्हटलं होतं. मात्र संजय शिरसाट यांनी माधुरी मिसाळ यांनी त्यांच्या खात्याची बैठक घेतल्यामुळं शिरसाट हे संतप्त झाले होते. त्यांनी तसं पत्र सुद्धा माधुरी मिसाळ यांना लिहिलं होतं. मात्र अखेर या वादावर पडदा पडलेला आहे अशी सूत्रांनी जय महाराष्ट्राला माहिती दिली आहे. शिरसाट मिसाळ वादावर अखेर पडदा पडलेला आहे. एक दिवसापूर्वी हा वाद झाला होता. संजय शिरसाट यांनी माझ्या खात्याची बैठक घेताना मला का बोलावलं नाही, ही बैठक माझ्या अध्यक्षतेखाली व्हायला हवी होती असं म्हटलं होतं. पत्रात तसं म्हटलं होतं. हे पत्र माधुरी मिसाळ यांना त्यांनी दिलं होतं आणि या सर्व पार्श्वभूमीवर महायुतीमध्ये सर्वच अलबेल नाही का असा असा प्रश्न निर्माण झाला होता. मात्र अखेर या वादावर आता पडदा पडलेला आहे. दोघांमधील वाद मिटलेला आहे अशी सूत्रांनी माहिती दिली आहे.